नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. इरथळ येथील प्रादेशिक वनीकरण आगीत खाक, अद्याप चौकशी नाही. दारव्हा वन विभागात लाखो रुपयाचा भ्रष्टाचार. सविस्तर बातमी अशी की दारव्हा वन विभागाचे इरथळ येथील दोन हजार एकवीसचे प्रादेशिक वनीकरण मागील महिन्यात लागलेल्या आगीत खाक झाले, परंतु त्याची अद्याप सखोल चौकशी झाली नाही. इरथळ येथील पंधरा हेक्टर वनक्षेत्रात पाच वर्षासाठी भरीव रोपवन झाले, परंतु हे थातुरमातुर झाल्याचे उघडकीस आले आहे. रोपवनासाठी आणलेली रोपे काही ठिकाणी तशीच पडून असल्याचे प्रत्यक्ष ठिकाणी जाता निदर्शनात आले. त्यामुळे सरकारी पैशाची उघड उधळपट्टी होत असल्याचे जाणवते. दरम्यान उन्हाच्या दिवसात वनीकरणाला पुरेसे पाणी नाही, रोपाची कधी उकरी केली नाही, रोपाचे तृणापासून संरक्षण नाही, यासाठी पुरेसा मजूर वर्ग लावला नाही, परंतु न झालेल्या कामाची खोटी देयके पूर्ण काढल्याची माहिती गोपनीय सूत्राकडून मिळते. वनीकरणाच्या पश्चिम दिशेला असलेले टीसीएम गायब झाल्याचे दिसते व वनीकरणाची जमीन बाजूच्या शेतात गेल्याची शंका उद्भवते. वनीकरणाला केलेले सुरक्षा कुंपण आणि त्यासाठी रोवलेले लोखंडी खांब हे सुद्धा योग्य दोन बाय दोनचे खड्डे करून लावले नाही. त्यामुळे सुरक्षा कुंपणाचे बरेचसे लोखंडी खांब उन्मळून पडल्यामुळे सुरक्षा कुंपण अस्ताव्यस्त झाल्याचे दिसते. त्यामुळे दारव्हा वन विभागातील या भ्रष्ट व भोंगळ कारभारावर वरिष्ठांनी वेळीच अंकुश लावावा अशी मागणी जनतेतून होत आहे. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.